अरे वा शांता, आज तर एक नंबर पटाकाच दिसत आहे.
<laughs> का हो बापा तुम्ही पण?
नाही खरंच शांता, मस्त एक नंबर दिसत आहे आज. काजळची टिकली गिकली लावून घे हा, काही नजर बिजर लागून जाईल नाही तर.
आता एवढी पण सुंदर नाही आहो मी, नजर लागेल म्हणतात.
मीच नजर उतरवून देते ना तुझी.
<laughs> अहो, हे का करता?
थू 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 थू.
झाली का नजर उतरवून झाली?
हो हो, झाली झाली.
का बापा तुम्ही पण, आता वावरात जायचं नाही आहे का तुम्हाला?
जाऊस तर नाही वाटत आता, हं? तुझ्या समोर असाच उभा राहून तुला टक टक पावसे वाटते.
का हो बापा तुम्ही पण, हं? आपला मुलगा लग्नाचा झाला, दोन दोन मुलं आहेत आपल्याला आणि आता तुम्हाला रोमॅन्स सुचत आहे नाही?
अरे तर आता चांगली दिसत आहे तर थोडी तारीफही नको करू का, हं? आता नाही केलो असतो तारीफ तर तशी म्हणली असती. तुमच्या बायांचं तर काही समजतच नाही, तारीफ केला तसाही प्रॉब्लेम आणि नाही केला तसाही प्रॉब्लेम.
झाला झाला, आता तुम्ही जा बापा वावरात जा, आता बाया येतील हळदी कुंकवाला.
हो ना, जातो ना. का मी देतो का हळदी कुंकू? जातो जातो. Very beautiful.
<laughs> काय बाई हे आमच्या इथले पण बरं वाटते ना पण, हं? असे तारीफ करतात आपले मिस्टर आपले तर बरं वाटते. आता मी तुम्हाला विचारत आहे, कोणाकोणाचे मिस्टर असे तारीफ करतात तर सांगाल कमेंट्समध्ये. आजकाल कमेंट्स करतच नाही बा तुम्ही तर, मोजकेच कमेंट्स येतात. आणि ही व्हिडिओ पूर्ण बघा हं, खूप मजेदार व्हिडिओ होणार आहे. आता याच्या आधीच्या दोन व्हिडिओ अशा हलक्या फुलक्या झाल्या, पण आता ही व्हिडिओ ना चांगली मजेदार होणार आहे. अरे पण आतापर्यंत बाया आल्याच नाही ना, या कधी येतील बाबा? 2 तर वाजूनही गेले, 2 वाजून 5 मिनिट होऊन गेले. माझा मेकअप सारा उतरून जाईल. अरे वा शांताबाई, मस्त दिसत आहात तुम्ही तर. काही मेकअप केला ना, वा वा मस्त दिसून राहिले, छान. झाला बापा झाला. हं? आता तू नाही सुरू केली का तारीफ करायला? आतापर्यंत हे आमच्या इथले सोनूचे बाबा ते तारीफ करत होते, आत्ताच गेले. नाही नाही खरंच ताई मस्त सुंदर दिसतात. हट बापा, चेहरा धुवू का का मी? हा मेकअप जास्त झाला वाटते. <laughs> नाही नाही ताई, नका धुवू नका धुवू. आणि हे काय ताई, कोणीच नाही आले ना? हां, 2:15 तर वाजून गेले. बाई 2:15 वाजले का? हं? आमच्या इथं तर 2 वाजून 5च मिनिट झाले. बघ ना बापा रजनी, याच्याच आहेत हं, त्यांना म्हटली 2 वाजेबरोबर याल म्हणून. रजनी तू आली तर आवाज काऊन नाही दिली? हां, त्या ललिताला दुर्गाला आवाज दिली असती ना. नाही दिली बापा आता आवाज बिवाज. मग अशी घरी त्या दिसल्याही नाही मला, कुठं गेल्या होत्या तर. अरे ते बाण घ्यायसाठी जाणार होत्या, 1 वाजेपर्यंत येऊन जाऊन म्हणत तिकडून, मग इकडे 2 वाजेपर्यंत येतो म्हणत. तर पाहि ना आता 2:15 वाजले तरी याचीच आहेत. आता पटकन आल्या असत्या, मग कुंताच्याही घरी जायचं आहे इथूनच. असा का कुंताताईने पण ठेवलं का हळदी कुंकवाचा कार्यक्रम? हो, मग अशी कुंता घरी आली होती सकाळी, म्हणत होती मला कधी ठेवता म्हणे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. मी म्हटली आजच ठेवतो बाबा आता 2 वाजे. तर मग म्हणे मी पण ठेवून देतो म्हणे आजच. हो ना चांगला आहे ना, हं? इथला झाला हळदी कुंकू की कुंताताईच्या घरी जाऊ. हो पण आता लवकर बाया आल्या पाहिजे ना, नाही म्हटलं तरी एका घरी 1 तास लागतेच. शांतताई, ओ शांतताई आल्या वाटते. या या इकडे या, हॉलमध्ये या.
बापा, खूप वेळ लावले ना तुम्ही तर. 2 वाजे यायला सांगितली, 2चे अडीच वाजवल्या. अहो ताई, तिकडे वाण घ्यायसाठी गेलो होतो ना आम्ही, तर तिकडूनच यायला वेळ लागली. आणि कुंता, तू तर घरीच होती ना? हो ताई, घरी होती, पण सगळी तयारी वगैरे करून ठेवायला लागली ना. आणि ह्या आमच्या घरासमोरूनच येणार होत्या, तर मी बघतच होती यांना. मी म्हटले आता मीच एकटी जाऊन का करू, आधी सोबतच जाईन म्हटली. असं का? आज साडी वगैरे घालायला वेळही लागली असेल ना तुला? हो बापा ताई, पल्ला जमतच नव्हता. तीन वेळा काटापिन टोचली, तो काहीतरी निघतच होता. मग त्रास आला, मग म्हटलं आता वन साईडचाच पल्ला ठेवते. मस्त दिसते कुंता, मस्त दिसते. वन साईडचाही पल्ला मस्त छान दिसते. पिवळी साडी आहे तर तुझ्यावर तर अजून खुलून दिसत आहे. आणि शांता, तू पण काही कमी नाही दिसत आहे. छान दिसत आहे, मस्त गुलाबी गुलाबी. का सरपंच ताई, तुम्ही पण. सगळ्याच जणी एक नंबर दिसत आहेत. ललिता, तू साडी घातली नाही ना नवीन वाली? अहो शांताताई, घातली होती साडी मी. ते बाण घ्यायसाठी तिकडे गेली ना, त्या कोणाच्या घरी चहा बनवला होता बाबा, तो नाही का टोलीवरचा लंगडू भाऊ, त्याच्या घरी चहा बनवला होता. चहा पेता पेता तो चहाच माझ्या इथं साडीवर सांडला. मग हेच होती बाहेर साडी. आता म्हटलं फक्त शांतताईच्याच तर घरी जायचं आहे, आता नाही काढत म्हटली दुसरी नवीन साडी. ताई, दे ना बाबा हळदी कुंकू लवकर. हा, मग आमच्या पण घरी जायचं आहे ना अजून. आणि ह्या सरपंच ताई कधी ठेवतात बाबा हळदी कुंकू? आहे ना, आहे, ग्रामपंचायतमध्ये आहे, उद्या आहे, उद्या. असं का, उद्या आहे का? हो, उद्या 11 वाजेच्याच या आहे, लवकर याल कामं बिमं करून. चला बाबा, आता हळदी कुंकू तर लावून झाला, आता उखाणे म्हणा. कोण म्हणते आधी उखाणा? शांताताई, ललितापासून सुरुवात करा. आ, माझ्यापासून कशाला? तूच सांग आधी उखाणा, तूच सांग. घ्या बाबा, पटपट नाव घ्या. मी म्हटलं ललितापासून असा फेर येईल बा. हो, तर तिकडूनही जमते ना. आधी तू म्हण, मग हे कुंता म्हणेल. राहू द्या, राहू द्या, मंजुळा काकू उखाणा म्हणेल. वा बाई वा, माझ्यावर आणला नाही का? चला बा, कधी नाव घ्यायचंच आहे. ठीक आहे, मीच म्हणतो आधी. असं पाहिजे बाबा. सांगा काकू, उखाणा सांगा. त्या मार एकीमेकीवर फेकतात. घ्या काकू, घ्या, नाव घ्या. हो बापा, घेत आहे, घाई नका करू. घाई घाईने चालत होती, घाई घाईने चालत होती, इकडे तिकडे बघत होती. घाई घाईने चालत होती, इकडे तिकडे बघत होती, घड्याळीत वाजला 1. शिवपालजीचं नाव घेते, रघुनाथ पाटलाची लेक. वा वा काकू, काय एक नंबर उखाणा म्हटलं नाही? टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या, काकूसाठी टाळ्या होऊ द्या. चला, आता काकूंनी तर म्हटलं उखाणा, आता सरपंच ताई तुम्ही म्हणा उखाणा. मी म्हणू का की कुंता म्हणेल? ओ सरपंच ताई, तुम्हीच म्हणा ना, मग म्हणीन मी. म्हणा म्हणा, घ्या घ्या, नाव घ्या. बरं बरं बाबा, म्हणते म्हणते. पा बापा, सरपंच साहेबाचंच नाव घ्याल, नाही तर बस इवायचंच नाव घ्याल. <laughs> का कुंता तू पण? बरं तर ऐका मग उखाणा. दारी होती तुळस, दारी होती तुळस, तिला घातले होते पाणी. आधी होते आईबाबांची तान्ही, आता झाले देवराजजींची राणी. वा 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 सरपंच ताई, का मस्त उखाणा म्हटलं नाही? चला, सरपंच ताईसाठी टाळ्या होऊ द्या.
नाही नाही, मस्त उखाणा म्हटलं सरपंच ताई तुम्ही तर. असं का, छान होता का सूर्यकांता? हो, एक नंबर होता ताई. हा चल चल, आता तू म्हण सूर्यकांता. अरे बापा, मला तर उखाणे येत नाही. नाही नाही सूर्यकांता, असा कसा उखाणा नाही येत? हं? चल म्हणावं लागेल आता, सगळे जणी म्हणत आहेत, तुला पण म्हणावं लागेल. खरंच ताई, मला नाही येत ना उखाणा. नाही नाही, नाव तर घ्यावंच लागेल. का ताई, नाव आता सगळ्यांना माहीत आहेच ना. नाही नाही, आम्हाला तर नाव माहीत नाही बाबा. बरं तर ठीक आहे, सांगून देते. रामचंद्रजी. नाही नाही, तसा कसा? हं, तसा नाही, उखाण्यानं नाव घे, उखाण्यानं. सरपंच ताई सांगा बरं, एक मोबाईलमधला उखाणा सांगा बरं, मोबाईलमध्ये बघा बरं. नाही बा, मी तर मोबाईल घेऊन आली नाही, असंच म्हणावं लागेल तुला. चल आठव आठव, लवकर लवकर आठव. हो बाबा, आता आठवण तर करू द्या. अंगणी होते बिंद्राबन, अंगणी होते बिंद्राबन. अरे बाई, याच्यानंतर का होता बाबा? बघा आता आपण हळदी कुंकवाला गेलो होतो ना, तिथं कोणीतरी हा उखाणा सांगितला होता, पण मग अशी आठवली होती ना, आता लक्षात नाही येत आहे. येईल येईल, चल मन मन मन, लवकर मन. कुंताच्या पण घरी जायचं आहे ना, मग तिथं पण तुला उखाणा म्हणावं लागेल. चल म्हण लवकर. हो बाबा, आता इथं उखाणा म्हटली, अजून तिथं पण उखाणा म्हणेन का मी? म्हण ना बाई सूर्यकांता, म्हण लवकर म्हण. हां आठवलं आठवलं. अंगणी होते बिंद्राबन, अंगणी होते बिंद्राबन, बिंद्राबनात होती तुळस, बिंद्राबनात होती तुळस, रामचंद्रजीचं नाव घेण्यास मला येत नाही आळस. असं का बाई? हां सूर्यकांता, तुला आळस नाही येत का? आत्ताच तर आळस आला होता. का ताई तुम्ही पण मोठ्या मुश्किलनं आठवला, आता कसाच रे बाबा. नाही नाही, मस्त होता, छान होता, छान छान होता सूर्यकांता, मस्त उखाणा होता. चला चला, ताळ्या होऊ द्या, ताळ्या सूर्यकांतासाठी. चल बाई रजनी, आता तू म्हण, घे उखाणा घे पटकन. हो ना काकू, घेते ना, का मला कमजोर समजले का? हं? मला येतात उखाणे. मी कुठं म्हटली बापा तुला उखाणे नाही येत म्हणून, घे म्हणत आहे. गरम गरम भाजी बरोबर नरम नरम पाव, गरम गरम भाजी बरोबर नरम नरम पाव, देवदासजी आहेत बरे पण खातात खूपच भाव, देवदासजी आहेत बरे पण खातात खूपच भाव. असं का रजनी? हं, माझा पोरगा भाव खाते का? हं, थांब थांब, सांगतो सांगतो थांब. अहो काकू नाही, आता उखाणा म्हणा म्हटल्या, आता जो येत होता उखाणा तो म्हटली बापा. काही नाही होत, काही नाही होत, छान म्हटली, छान म्हटली रजनी. चला रजनीसाठी उद्या ताळ्या. चल बापा ललिता, आता तुझी पाळी आहे, म्हण आता उखाणा. आता शांतताई म्हणावंच लागेल का? आता एवढ्या जणीनं घेतला ना नाव, राहू द्या, मी कोणाच्याही घरी घेईन, मी कुंताच्या घरी घेईन. नाही नाही बापा, तसं चालत नाही, कुंताच्या पण घरी घेशील पण इथं पण घे. हट बापा, आता मला जसा उखाणा घेता येते तसा म्हणते मी. हं, हसाल वगैरे नको माझ्यावर. नाही ना बाबा, नाही हसत कोणी. बरं ठीक आहे, ऐका मग. चांदीच्या वाटीत, चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, बाबूरावजींचे नाव घेते द्या आशीर्वाद तुमचा, बाबूरावजींचे नाव घेते द्या आशीर्वाद तुमचा. वा वा, मस्त मस्त, एक नंबर, वा का मस्त म्हटलं नाही ललिता. धन्यवाद ताई, धन्यवाद. ललितासाठी टाळ्या होऊ द्या. चला बा, आता कोण राहिली? हां आता हे दुर्गा राहिली.
चल घे दुर्गा, आता घे बरं नाव घे मस्त. हं? खरं सांगू का ताई, मला ना उखाणा येतच नाही. अरे वा रे वा, हं? असं नाही चालणार रे दुर्गा, उखाणा तर घ्यावाच लागेल. बरं बाबा ठीक आहे, घेते घेते. कान भरण्यात, कान भरण्यात बायका आहेत हौसी, हं? कान भरण्यात बायका आहेत हौसी, हिरालालजीचं नाव घेते मी हळदी कुंकवाच्या दिवशी, हिरालालजीचं नाव घेते मी हळदी कुंकवाच्या दिवशी. काय रजनी, ह्या दुर्गानं उखाणा घेतलं तर कसा घेतलं ना? हं? कोणाला पाहून हा उखाणा म्हणलं सांग का आता तू? जाऊ द्या ना ललिता ताई, म्हणू द्या, का करायचं आहे, उखाणा म्हणलं ना झाला. वा दुर्गा, हं? मस्त उखाणा म्हणली तरी. आताच म्हणत होती मला उखाणा घेता येत नाही, नाव घेता येत नाही. हं? छान म्हटली, बढिया बढिया, छान म्हटली दुर्गा, छान. वाजवा वाजवा, दुर्गासाठी टाळ्या होऊ द्या. शांताताई, हे कुंता राहिली ना अजून, कुंताला म्हणा ना. अरे हो बाई कुंता, तू राहिली. चल म्हण कुंता, म्हण, हो दे. हो हो म्हणते ना ताई. भल्ल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, भल्ल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, रमेशजींची आणि माझी लाखात एक जोडी, रमेशजींची आणि माझी लाखात एक जोडी. <laughs> छान छान कुंता, मस्त. हे वगैरे तुमची जोडी लाखात एक आहे. हो चला, कुंतासाठी टाळ्या होऊ द्या. बापा सगळे जणी तर आल्या, पण हे कावेरी नाही आली बाबा. सांगितली ना ताई, सांगितली, येणारही होती ती आणि आमच्यासोबत तिकडे पण आली होती हळदी कुंकवाला. येतच होती तुमच्या घरी यासाठी, तर त्यांच्या घरी पाहुणे आले बाबा, म्हणून ते काही आली नाही, मग येईन म्हणाली. असं का? चला आता वाण देऊन देते तुम्हाला. ताई आता वाण तर दिलं आम्हाला, आता तुम्ही उखाणा होऊ द्या बरं. हां तुम्ही घ्या ना. वा वा ललिता, मी कशाला आता उखाणा म्हणू? हं, मग तुझ्या घरी येईन ना तेव्हा म्हणेन. नाही नाही शांताताई, तेव्हा पण म्हणाल, पण आता उखाणा सांगा बाबा तुम्ही. हो हो ताई, होऊ द्या तुमच्याकडून उखाणा. शांता असं नाही चालत हा, आता उखाणा होऊ दे तुझ्याकडून पण. काय बाबा सगळे जणी माझ्या मागेच लागल्या. हा नाव घ्या नाव घ्या, उखाणा घ्या म्हणून. घ्या ना ताई, घ्या घ्या घ्या, नाव घ्या. बरं बाबा घेते घेते. संक्रांतीच्या सणाला, संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, शांतारामजीच्या नावाने देते हळदी कुंकवाचे वाण, शांतारामजीच्या नावाने देते हळदी कुंकवाचे वाण. वा ताई, मस्त उखाणा म्हटलं तू तर. हो हो बापा, एक नंबर उखाणा होता. आणि ताई वाणातही हळदी कुंकवाच्याच आहेत ना डब्या? हो हो, ह्या डोवावरूनच घेतली नाही का? चला बापा, शांताताईसाठी होऊ द्या, हा टाळ्या होऊ द्या. हा, चल कुंता, चल बरं थोड्याशा नाश्त्याच्या प्लेटी वगैरे आणू लाग. अरे शांता, आता कशाला नाश्ता वगैरे, राहू दे बापा. नाही नाही, असा कसा हं? आता हळदी कुंकवाच्या निमित्ताने आल्या, संक्रांतीचा नाश्ता तसाच आहे ना, करावा तर लागेलच. चल बाई कुंता, चल नाश्त्याच्या प्लेटी आणू लाग बरं. हो हो ताई येते. ए ताई आता नाश्ता झाला की मग आमच्या घरी सगळे जणी चला. हो हो येऊ ना. मी का म्हणते ताई, नाश्ता तर द्या पण चहा वगैरे नको ठेवा हं? काहून तर चहा काहून नाही? आता बघा ताई, नाश्त्यामध्ये चिवडा आणि लाडू द्याल, लाडू खाल्ल्यावर चहा पिऊशा नाही वाटत.
हो हो, तो पण आहे. बरं तर मंडळी, आता शांतताईच्या इथला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आता इथं संपला. आता नाश्ता बिस्ता करतो आम्ही. पण थांबा थांबा, तुम्ही कुठे जाऊ नका. आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हो, आजच्या उखाण्यामध्ये कोणाचा उखाणा सगळ्यात चांगला होता तो कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही आमचे व्हिडिओ बघता त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार. असाच प्रेम राहू द्या आमच्यावर. चला बापा, लवकर घ्या नाश्ता लवकर.